लागवड केल्यानंतर
हं.
हं.
जर मिरचीचं जर आपलं पीक असेल याच्या अगोदर
हं.
हं.
तर पस्तीस दिवसानं रिकमेंड करते किंवा अडतीस
हा,
हं.
दिवसानं.
बरोबर आहे, कारण तो बिवड होते.
थोडं कामात आहे.
हळदीचं पीक असेल तरी नाही का अडतीस दिवसानं रिकमेंड करते.
हा.
जर आपलं कापसावर कापूस असेल तर झाडाची स्टेज पाहून
हं.
हं.
सत्तावीस दिवस पहिलं
हां.
हा,
पहिलं खत पहिलं खत त्यांचं खत कोणतं आहे दहा सव्वीस सव्वीस एकरी एक बॅग.
बरोबर. हा.
अच्छा.
त्याच्यानंतर एक बॅग दिल्यानंतर अठ्ठावीस दिवसानंतर बाराव्या दिवशी किंवा दहाव्या दिवशी जर हे डिस्टन्स
हं. हं.
हा, ते
याच्यामध्ये जर तीन बोटं जर बसले आपलं
हं.
हं.
तर आपण बाराव्या दिवशी खत द्यायचं.
हं.
तर याच्यामध्ये जर दोनच बोटं बसले
बरोबर. हं.
हं.
तर आपण दहाव्या दिवशी खत द्यायचं.
दहाव्या दिवशी द्यायचं.
किती? एकच बॅग,
अच्छा.
एकरी एक बॅग.
दहा सव्वीस सव्वीस एक बॅग.
हं.
हं.
त्याच्यानंतर याच्यावर जर चार बोटं जर बसलं अंतर तर बारा दिवसाच्या जागी आपण किती पंधरा
हां.
वाढवायचं वाढवायचे पंधरा ते पंधरा सोळा सतरा दिवसापर्यंत.
दिवसाला द्यायचं किंवा चौदा दिवसाला द्यायचं किंवा सोळा दिवसाला द्यायचं. असं त्याचं नियोजन आहे का बारा बारा दिवसानं किंवा पंधरा पंधरा जे हे डिस्टन्स पाहू
हं. हं.
हां.
हे कास्तकाराला समजते,
हं.
बरोबर.
इंच नाही समजून पण हे बोटाचं अंतर समजते.
हे बघा, या झाडाला जर दहा तीस
हे यायचं परफेक्ट अंतर आहे. त्याच्यानंतर च्या चौथं खत त्याचं कोणतं आहे पोटॅश, डी ए पी हे दोघं दोन्ही सोबत.
हं. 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 हं.
त्याच्यानंतर शेवटचं खत आहे ते एकरी तीन बॅग युरिया एका एकरासाठी.
अच्छा. अच्छा.
त्याच्यामध्ये पूर्ण हे फळधारणा जे डिस्टर्ब आहे हे ड्रॉप नाही होत.
हं. अच्छा.
हे ड्रॉप काऊन नाही होत
हं.
हं.
कारण याचा एक पट्टा आता हा सहा सहा बाय चार एक आहे किंवा पाच बाय सात एक आहे.
हां. हं.
नवीन कास्तकार तीन बाय सहा एक लावतो, म्हणजे अनुभवासाठी मी ना स्वतः
बरोबर आहे.
हं, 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 हं.
लावलं म्हणून सांगत आहो.
हं.
याच्यामध्ये हे जे फळ गरज आपली पातळ गरते याला कसं दिवसभर सहा ते सहा प्रकारचं पूर्ण भेटते, त्याच्यामुळे याला कसं गरमी लागत नाही, वातावरण सेट होते,
हं. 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 हं.
उत्तर
त्याच्यामुळे हे
अरे यार,
दक्षिण
पातळ गरत नाही,
ठीक आहे. उचलून घे, उचलून घे, उचलून काढून घे तिकडून.
जे लावत आहे, उत्तर दक्षिण
त्याचा हा पूर्ण फरक आहे. आणि यायचं कसं पूर्ण जे फर्टिलायझर आहे, फर्टिलायझर हे दहा सव्वीस वीस वापरते,
हं. हं.
डी ए पी, पोटॅश युरिया हा रिकमेंड केलेलं आहे.
जे रेकमेंड केलं आहे माती परीक्षणानुसार जे रेकमेंड केलं आहे तेच द्या, दुसरं देऊ नका.
बरं आशिष, याच्यामध्ये मला सांग, जसं आता आपण कॉटनमध्ये बघितलं, सगळ्यात मेजर आहे बोंडअळी, बरोबर आहे?
हं.
हो,
बरोबर.
तर अमृत पॅटर्न शेती केलं जसं आपलं इन्स कारण सगळ्यात जास्त याच्यामध्ये खर्च जातो इन्सेक्टिसाईड, पेस्टिसाईडचा, ठीक आहे. तर याच्यामध्ये इन्सेक्टिसाईड, पेस्टिसाईड हे झिरो पर्सेंट असतं की काही द्यावं लागतात?
याच्यामध्ये कसं आहे, त्याचं कसं आहे औषधीचं नियोजन सुरुवातीला काहीच तेवढं काही हे नाही राहत म्हणून इमिडाक्लोप्राईड देते दहा ते बारा एम एल, सर्वात स्वस्त औषध आहे ते, अडीचशे तीनशे रुपयामध्ये भेटते एक पाव.
हं. हां. हां. हं.
एक पावाचे पंप होते ते दहा किती बारा एम एल टाकायचा आहे, पंचवीस तीस पंप त्याचे होऊन जाते.
हं. बरोबर आहे.
त्याच्यानंतर त्याचा स्प्रे दुसरा आहे
खर्च कमी करायचा.
हं.
मोनो आशाटाप, महाग दवा आहे कोणत्याच नाही यायच्या पूर्ण त्याच्यावर पूर्ण यायचं चालते.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर सल्फर देते मधामध्ये तिसऱ्या खताने
बरं.
हं.
पाच किलो एक द्या, म्हणजे जेणेकरून हे फांद्या आहे ह्या दणकट राहत, असं त्याचं नियोजन आहे.
अच्छा. अच्छा.
आणि आपण आपल्या सोयीनुसार जर अळीचा काय प्रादुर्भाव वाटला तर इमॅमिक्टिन देऊन द्यायचं मधामध्ये पातळ जसं बोंड
बरं आता हं. बरं.
चालेल ना, जसं जसं
कन्वर्ट होईल तेव्हा.
म्हणजे जसं
कमीत कमी खर्च असेल, खर्च कमी करायचा.
पण याचा मेंटेनन्स झिरो आहे.
अच्छा.
आपण जसं मोनो हे पोलो मारतो,
हां. हं.
हा.
फुलाला मारतो, त्याची काही आवश्यकता नाही पडत.
हं. बरं मला एक सांगा की ठीक आहे, आता आपण जस्ट आता माझा तरी तीन वर्षाचा अभ्यास आहे की जर ऑन एव्हरेज सगळ्या फार्मरचा आपण ए एका फार्मरचा नाही म्हणू, जर सगळ्या फार्मरचा आपण विचार केला तर सगळ्या फार्मरच्या याच्यामध्ये आपल्याला एक एक गोष्ट आढळून येत आहे की चार पॉईंट पाच ते सहा पॉईंट पाचच्या रेंजमध्ये शेतकरी हा कापूस काढत आहे एकरी. बरोबर आहे की चुकीचं आहे?
सध्या आहे बरोबर.
चार पॉईंट पाच ते सहा पॉईंट.